नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या किल्ले दर्शन या चॅनलवर मनापासून स्वागत मित्रांनो. तर आजचा जो ट्रॅक आहे आपण किल्ले पांडवगड या ठिकाणी आज जात आहोत आपल्या सर्व शिवभक्तांसहित सहकाऱ्यांच्या सोबत. तर पांडवगड किल्ले पांडवगड या ठिकाणी आपण किल्ल्याचं दर्शन घेण्यासाठी आज जात आहोत. तर अप्रतिम आणि जबरदस्त असा ट्रॅक आज होणार आहे. तर आदिशक्ती आहे माई तुळजाभवानी, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज, पवित्र आणि अशा वंदने मातृभूमीला प्रथम वंदन. तर चला मित्रांनो, आजचा जो ट्रॅक आहे किल्ले पांडवगड, आता सकाळी आपण नुकतंच मांढरदेवीचं दर्शन घेतलो आणि दर्शन घेऊन पहाटे 6च्या 6:15च्या दरम्यान आपण या ठिकाणी पायथ्यापाशी आलो आणि आपला ट्रॅक जो चालू झाला पांडवगडचा आणि आपल्यासोबत असणारे आपले सर्व आमचे मित्र सहकारी गावडे साहेब, पिंटू साहेब, प्रणव, आर्यन, विजय, महेश, गणेश, गजानन, रोहित, रोहन, सुधीर खेडकर, सर्व सर्व आपले मित्रांच्या सोबत आकाश असेल, सोनू असेल, साहिल असेल, या सर्व मित्रांचं सवड्यांचं मनापासून ऋण आहे की आपल्या या ट्रॅकसोबत ते नेहमी येत असतात आणि वेळेत वेळ काढून आल्याबद्दल त्यांचे मनापासून आभारी मित्रांनो. गजानन सुतार, रोहित जिरगे, साहिल, आकाश, सर्व मित्रांचं मनापासून आभारी. तर चला मित्रांनो, आमचे मार्गदर्शक माननीय गावडे पाटील साहेब आणि संदीप मोरे साहेब आणि आमचे सर्व जिवलग मित्र यांच्यासोबतचा हा सुंदर आणि अप्रतिम असा ट्रॅक. विजय पाटील, नागेश चव्हाण, गणेश ओलेकर, प्रमोद भोई, मधुसूदन भोई. तर चला, आजचा जो ट्रॅक आहे आपल्याला जात असताना या सुंदर अशा जुन्या ऐतिहासिक पायऱ्या या ठिकाणी आपल्याला लागलेल्या आहेत. आणि हे पहा मित्रांनो, किती उंचीवरचा हा किल्ला आहे आपल्या लक्षात येईल. तर अद्भुत असा ट्रॅक आहे. तर पांडवगड किल्ले पांडवगड हा सातारा जिल्ह्यामधील एक सुप्रसिद्ध असा किल्ला आहे आणि किल्ल्याचं जे नाव आहे ते पांडवगड आणि किल्ल्याची जी उंची आहे 4185 फूट इतका उंचीवर हा किल्ला आहे मित्रांनो. आणि हा गिरिदुर्गमधला किल्ला आहे आणि अशी जाण्याची चढायचा जो मार्ग आहे बऱ्यापैकी मध्यम आहे. आणि जवळच हा आपण जो मेनोलीचा वाडा बघितला, म्हणजे मेनोलीच्या वाड्यापासून आपल्याला या ठिकाणी यावं लागतं. आणि ज्या आजूबाजूच्या सगळ्या ज्या डोंगररांगा आहेत त्या महाबळेश्वरच्या डोंगररांगा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि किल्ल्याची जी व्यवस्था आहे खूप सुंदर आहे, म्हणजे व्यवस्थित आता बऱ्यापैकी हा किल्ला चांगल्या अवस्थेमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर किल्ल्याची समुद्र सपाटीपासूनची उंची 4170 फूट इतकी आहे. तर आपण सुरुवातीला वर गेल्यानंतर किल्ल्यावर आपल्याला हे सुंदर असं पाण्याचं टाकं, छोटंसं तळं जे आहे या ठिकाणी आपल्याला लागलं आणि खूप सुंदर आणि गार पाणी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. तहान लागलं तर आम्ही या ठिकाणी थोडंसं पाणी पिऊन वरच्या मार्गावर जाणार आहोत. आणि खूप मोठं तलाव या ठिकाणी आहे. 12 महिने या ठिकाणी पाणी आपल्याला पाहायला मिळतं. तर किल्ल्यामध्ये आपल्याला असे भरपूर गडांच्यावर पाण्याचे टाके आपल्याला पाहायला मिळतात. त्याच पद्धतीने हनुमंताचे मंदिरसुद्धा वर आहे आणि आता थोडंसं त्या ठिकाणी हनुमंताची जी मूर्ती आहे ती पहिला उघड्यावर असायची, परंतु आता त्या ठिकाणी छोटंसं मंदिराचं रूप आहे. त्यामुळे आता बऱ्यापैकी ऊन वारा पाऊस याच्यापासून त्याचं संरक्षण होत आहे आपल्या देवाचं. तर बघा हे मित्रांनो अजून एक पाण्याचं टाके या ठिकाणी आपल्याला किल्ल्यावर पाहायला मिळतं. असे भरपूर पाण्याचे टाके, 3 ते 4 पाण्याचे टाके या किल्ल्यावर, किल्ले पांडवगडावर आपल्याला पाहायला मिळतात. तर खूप उंचीवरचा हा किल्ला मित्रांनो, 4185 फूट इतक्या उंचीवरचा हा किल्ला आणि समुद्र सपाटीपासूनची उंची आहे ती 4170 फूट इतकी आहे. तर मित्रांनो याचे ऐतिहासिक महत्त्व मित्रांनो की हा Wai तालुक्यामध्ये वसलेला हा किल्ला आणि कृष्णा नदीच्या खोऱ्यातून, नदीच्या म्हणजे उत्तर बाजूस आपला रायरेश्वरला निघणारी जी महादेवाची डोंगर रांग आहे, सह्याद्रीची जी रांग आहे, त्यातील एक रांग, एक शृंगारगड म्हणजे पांडवगड नावाचा किल्ला या रांगेमध्ये सह्याद्रीचे वसलेला आहे. आणि या किल्ल्याची निर्मिती आपले शिलाहर राजा भोज यांनी सातारा जिल्ह्यामध्ये जे काही दुर्ग बांधले त्यापैकी हा एक पांडवगड आहे मित्रांनो. तर हा सुंदर आणि अप्रतिम असा पांडवगडच्या आपण आता जवळजवळ 70 ते 80% भाग आता आपण कव्हर केला आहे. सकाळी 6 वाजता आपण निघालो होतो आणि किल्ल्यावर येण्याला आपल्याला किल्ल्यावरून सर्वसाधारण तास दीड तास अंतर हे आपल्याला किल्ल्यावर जाण्यासाठी लागलं आणि खूप उंचीवरचा हा किल्ला आहे. तर असा ऐतिहासिक वारसा लाभलेला किल्ला राजा भोजराजांच्या काळामध्ये बांधलेला किल्ला आहे. आणि साधारणपणे असं माहिती आपल्याला मिळाली स्थानिक नागरिकांच्याकडून किंवा तिथून जे ऐतिहासिक संदर्भ आपल्याला असं मिळाला की 1178 ते 1900, माफ करा मित्रांनो, 1178 ते 1193 या काळामध्ये राजा भोजराजा यांनी हा किल्ला बांधला असावा. आणि पुढे हा किल्ला हो आदिलशहाच्या ताब्यामध्ये गेला किंवा आदिलशहाकडे होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी 1673मध्ये हा किल्ला आपल्या स्वराज्यामध्ये सामील करून घेतला. स्वराज्यामध्ये हा किल्ला सामील झाला. त्यावेळचे जे गडकरी होते, गडकरी म्हणून सरनोबत पिलाजी गोळे यांची नियुक्ती छत्रपती शिवाजी महाराजांनी नोंद केल्याची अशी नोंदसुद्धा आपल्याला आढळून येते. आणि हा किल्ल्या सुरुवातीला आपल्याला लागणारा मजबूत आणि बुलंद असा दरवाजा मित्रांनो, मजबूत अशी तटबंदी. या पहा आपलं प्रेरणास्थान, शक्तिस्थान, बलस्थान, ध्येयस्थान हे आपलं स्वातंत्र्याचं प्रेरणास्थान मित्रांनो. हे पहा मित्रांनो, आपल्याला किल्ल्याचा हा जसा मुख्य दरवाजा आहे असं वाटतो, कारण इतका मजबूत आहे की त्याला त्याच्या पाठीमागील बाजूस वेगवेगळी अशी रचना आपल्याला पाहायला मिळते. जरी आता दरवाजा बऱ्यापैकी नष्ट झाला असला तरी इतिहासाच्या पाऊलखुणासुद्धा अजून आपण पाहत आहोत.
तर मजबूत अशी तटबंदी आणि किल्ल्याचा मुख्य दरवाजा आणि या ठिकाणी असणारं विहंगम असं दृश्य मित्रांनो, अद्भुत. तर या किल्ल्याचे जे सरनोबत होते पिलाजी गोळे यांची छत्रपती शिवाजी महाराजांनी नियुक्ती केल्याची नोंदसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्यानंतर 1699मध्ये परत पिलाजी गोळे यांच्या खास पथकाकडून हा गड म्हणजे त्यांच्याकडे होता आणि 1701मध्ये हा पुन्हा मोगलांच्याकडे गेला आणि 1709मध्ये पुन्हा हा या स्वराज्यामध्ये सामील झाला. तर हे पहा मित्रांनो, पुढे गेल्यानंतर अजून एक आपल्याला असा एक मार्ग आपल्याला लागतो आणि हे पहा डाव्या साईडला आपल्या उजव्या साईडला अशी मजबूत अशी तटबंदी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर 1732ला आनंदाजी गोळे बाबतीत रसद पुरवलेले एक पत्र या ठिकाणी आपल्याला आढळून येते. आणि अखेर मेजर थॅचरने 1818मध्ये कंपनी सरकारच्या ताब्यामध्ये यांनी आणलेला आहे, मेजर थॅचरने इंग्रज अधिकाऱ्याने. तर या किल्ल्याची उंची आपण मगाशी पाहिल्याप्रमाणे समुद्रसपाटीपासून उंची ही 4170 फूट इतकी आहे आणि ही अशी पायवाट मळलेली आहे मित्रांनो. या मार्गावरून आपल्याला चालत जावं लागतं आणि त्यामुळे आपण कुठेही चुकू शकत नाही, कारण या पायवाट मळल्या असल्यामुळे भरपूर पर्यटक त्याचप्रमाणे इतिहासप्रेमी या ठिकाणी येत असतात या आपल्या प्रेरणास्थानांना भेट देण्यासाठी. आणि त्याचमुळे ही पायवाट वळल्यामुळे एक ट्रॅक म्हणजे एक जाण्यासाठी आपल्याला एक सोपा मार्ग या ठिकाणी आपल्याला आढळतो. तर मित्रांनो, Wai आणि Wai म्हणजे पुणे बेंगलोर या महामार्गावर जे पश्चिमेला Wai मांढरदेव मार्गावर एक वाईपासून एक सर्वसाधारण 7 किलोमीटर अंतरावर नाही धावडी नावाचं गाव लागतं आणि तिथूनच पांडवगडला जाण्यासाठी दोन मार्ग प्रचलित आहेत. एक मेनुले मार्ग आहे आणि दुसरा जो खड्या चढायचा आहे आणि दुसरा धावडी या गावातून आपल्याला जावं लागतं. तर मगाशी जसा उल्लेख केला त्याच पद्धतीने आपल्या हनुमंतांची मूर्ती बजरंगबली आपल्या शक्तीचं प्रेरणास्थान यांची असणारी ही मूर्ती आपण या ठिकाणी पाहत आहोत. आणि या ठिकाणी सुशोभीकरण या ठिकाणी थोडंसं करण्यात आलेलं आहे, वर पत्रा या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे. तर ज्यांनी हे केलं आहे खरोखर त्यांचं मनापासून ऋणी आभारी आहोत. अशा शिवभक्तांचं नेहमीच चरणाशी आपण नतमस्तक झालं पाहिजे, कारण हा इतिहासाचा ठेवा जपण्याचा प्रयत्न करत असतात. तर वर किल्ल्यावर गेल्यानंतर आपल्याला मित्रांनो एक चुन्याचा घाणा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आणि जबरदस्त असा हा चुन्याचा घाणा आहे मित्रांनो. पाहू शकता की जे किल्ल्याचं जे बांधकाम मजबूत करण्यासाठी जो चुन्याचा घाणा वापरला जात होता त्याची रचना पहा मित्रांनो, त्याचा घेर केवढा किती मोठा आहे. आणि यामध्ये दगडं असतील, शिसा असेल, शंख शिंपल्या असतील, गूळ असेल, चुना असेल, या सगळ्यांचं मिश्रण करून तो किल्ल्याच्या मजबूती करण्यासाठी चुन्याचा घाणा हा वापरला जात असे. हे आमचे सर्व शिवभक्त. आणि ह्याच ठिकाणी आपल्याला अशा 2-3 वस्तू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. थोडीशी वेगळ्या पद्धतीची रचना आहे. एक मूर्तीसुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याच पद्धतीने एक दगडी असं पाणी साठवण्यासाठी सुद्धा या ठिकाणी एक छोटंसं चौकोनी आकाराचं आपल्याला हे पहा पात्र आपल्याला दिसत आहे या ठिकाणी. तर आर्यन त्याच पद्धतीने प्रणव, आकाश या ठिकाणी आता अंतर्गत भागात देवीचे दर्शन घेऊन या ठिकाणी आज बाहेर आलेले आहेत. त्याच पद्धतीने आपल्याला महादेवाच्या मूर्तीसुद्धा या ठिकाणी दोन आपल्याला पाहायला मिळतात. नंदीबल त्याच्या साईडला सुद्धा नंदीबल सुद्धा आहे मित्रांनो. तर चला आपण आता दर्शन या ठिकाणी घेऊ. तर पांडवगडच्या जे उत्तर अंगाला एक भग्न दरवाजातून आपण गडामध्ये प्रवेश केला. त्यानंतर वाटेमध्ये आपल्याला 2 ते 3 पाण्याची टाकीसुद्धा आढळली. त्यानंतर हनुमंताच्या मंदिराचं आपण दर्शन घेतलं. आणि मंदिर बांधलेले मंदिर तर बांधलेलं आहे, त्यामुळं त्याचं पवित्र या ठिकाणी जपलं जात आहे. त्याच पद्धतीने गडाची जी देवी आहे ही पहा, पांडव जाईचं जे मंदिर आहे त्या देवीचं आपण दर्शन घेत आहोत. पांडवगडावरील पांडव जाईचं मंदिर या देवीचं आपण दर्शन घेत आहोत, गडदेवता. आणि गडाच्या चारही बाजूला आपल्याला नैसर्गिक कातळकडे आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे या गडावर म्हणजे आपल्याला तटबंदी शक्यतो फारशी अशी दिसणार नाही. आणि गडावर घराची ज्योती असेल, तसेच कोरडी पडलेली एक पाण्याची टाकीसुद्धा आपल्याला आढळते. आणि पाठीमागील बाजूस आपल्याला एक छोटीशी गुहा आहे, आपण त्या ठिकाणी सुद्धा जाणार आहोत. तर हे पहा मित्रांनो, आपण आपल्या गडदेवताचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर पुढच्या मार्गावर आपण जात आहोत. थोडीशी मूर्ती ती झीज झालेली आपल्याला पाहायला मिळते, खूप वर्षापासून आहे. आणि गडावरून आपल्याला धूमधरण सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळतं. त्याच पद्धतीने कमळगड सुद्धा आपल्याला दिसतो, आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. त्याच पद्धतीने महाबळेश्वरमधलं पाचगणीचं पठार असेल किंवा पांडवगडच्या माथ्यावरून खाली आपल्याला Wai असेल किंवा कृष्णा नदी ही कृष्णा माऊलीसुद्धा आपल्याला दिसेल. म्हणजे या गडावरून आपल्याला किल्ले चंदन, वंदन, मांढरदेव आणि वैराटगडचा हा सुंदर असा परिसर आपल्याला या भागामधून पाहायला मिळतो. फक्त या ठिकाणी गवत खूप आहे मित्रांनो, त्यामुळे थोडंसं काळजीपूर्वक या ठिकाणी गेलं पाहिजे. आणि सुंदर आणि अप्रतिम असा ट्रॅक आहे. सातारा जिल्ह्यामधील Wai तालुक्यामध्ये असणारा सुंदर असा ट्रॅक म्हणजे पांडवगड. तर आपण मांढरदेवीचं दर्शन घेऊन बेनोली मार्गे मांढरदेवीला आपण गेलो.
त्याच पद्धतीने माफ करा मित्रांनो, मांढरदेवीचं दर्शन घेऊन पुन्हा आपण वाईमध्ये आलो आणि वाईला येत असताना पांडवगडला गेलो आणि पांडवगडचं या किल्ल्याचं आपण दर्शन घेत आहोत. तिथून पुन्हा आपण मेनोलीच्या जो परिसर आहे, आजूबाजूचा परिसर पाहून पुन्हा आपण पांडवगड सर करून केंजळगडला गेलो आणि तिथूनच रायरेश्वरला मुक्कामाला गेलो. तर हे पहा मित्रांनो, खूप उंचीवरचा हा भाग आहे आणि समोर जो दिसतो संपूर्ण असा सह्याद्री पर्वत, सह्याद्रीच्या अथांग आणि अनंत अशा पर्वतरांगा, डोंगररांगा या ठिकाणी आपण पाहत आहोत. अनंत अशा सह्याद्री पर्वताच्या या रांगा यातून इकून आता म्हणजे सकाळचं हे धुक्याचं वातावरण असल्यामुळे थोडंसं आपल्याला यातून आपल्याला काही किल्ल्यांचं दर्शन होणार नाही, परंतु या किल्ल्यावरून आपल्याला भरपूर असे चंद्रवंदन किल्ला दिसतो, वैराटगड दिसतो, केंजळगड आहे. हे पहा पाठीमागील बाजूस या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर हे पहा मित्रांनो, सह्याद्री, आपल्या सह्याद्री पर्वतरांगा जबरदस्त अशा सह्याद्री पर्वताच्या रांगा आहेत. 4185 फूट उंचीवर असणाऱ्या या पांडवगडावरील अद्भुत असं दृश्य, नजारा पहा मित्रांनो. निसर्गाचं सुंदर आणि अप्रतिम असं रमणीय रूप अद्भुत असं आहे, निसर्गाचं कवच. तर मित्रांनो, आपल्या किल्ले दर्शन चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्कीच आम्हाला कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब मारा, जेणेकरून आपल्याला अशीच नवीन नवीन माहिती आणि नवीन नवीन व्हिडिओ आपल्याकडे पोहोचण्यासाठी आपल्याला नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीने व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवर नक्कीच भेट देत जावा. आणि आपल्या सर्वांचं मी ऋण आहे की आपण आपला अमूल्य वेळ या ठिकाणी दिला, व्हिडिओ संपूर्ण पाहिला किंवा आपल्या किल्ले दर्शन या चॅनलवर नेहमीच तुम्ही आपण भेट देत असाल, त्याबद्दलसुद्धा आम्ही सर्वजण आपल्या सर्वांचे ऋणी आहोत. आपला एकच उद्देश आहे मित्रांनो की प्रत्येकांना प्रत्येक ठिकाणी जाता येत नाही, तर आपल्या चॅनलचा एक उद्देश आहे की आपण किल्ले आपल्या दारी, म्हणजे प्रत्येकाला जाता येत नसेल तरी पण आम्ही आमच्या माध्यमातून किल्ले आपल्या दारी म्हणजे किल्ले दर्शनाच्या माध्यमातून आम्ही किल्ल्यांचं दर्शन घडवून देत असतो. तर आमच्यासोबत जे आमचे सर्व सहकारी आहेत, आपला जो ग्रुप आहे, ग्रुपच्या माध्यमातून हे या प्रत्येक किल्ल्यावर ज्या ज्या ठिकाणी आपण भेट दिलेला आहे त्या किल्ल्यांचे सर्व फोटो आपण गडकोट किल्ले, नाणी प्रदर्शन, शिवकालीन हत्यार प्रदर्शन या किल्ल्यांच्या या प्रदर्शनाच्या माध्यमातून आपण ते दाखवण्याचा प्रयत्न करतो, जनजागृती करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आपल्या चॅनलचा एकच उद्देश आहे मित्रांनो की गडकोट किल्ल्यांचं दर्शन, आपल्या माऊलीचं दर्शन, आपल्या प्रेरणास्थान, शक्तिस्थान, ध्येयस्थान, बलस्थान या सर्वांचं दर्शन हे एकच आपला चॅनलचा उद्देश आहे.
प्रत्येकाला वेळ मिळत नाही, त्यामुळं हा एक छोटासा आमचा प्रयत्न आहे. तर हे आमचे सहकारी मित्र नागेश चव्हाण, न दमणारा कार्यकर्ता आमचा. तर पहा ही निसर्गाची सुंदर अशी वाट किल्ल्यावरची, शब्दामध्ये आपण मांडू शकत नाही इतकं जबरदस्त आणि निसर्गरम्य असा ट्रॅकिंग या ठिकाणी होत असतो. तर आमचे मार्गदर्शक माननीय गावडे पाटील यांच्यासोबत त्याच पद्धतीने या ठिकाणी गणेश ओलेकर सुद्धा आपल्या पुढं आहेत. तर आम्ही आता किल्ला उतरत आहोत मित्रांनो. तर आता संपूर्ण किल्ल्यावर आपण या ठिकाणी पाण्याच्या टाक्या पाहिल्या, गडाची तटबंदी या ठिकाणी पाहिली, हनुमंतांची मूर्तीचं दर्शन या ठिकाणी घेतलं. तर गडदेवता पांडवजाई देवीच्या आपल्या आईच्या दर्शन या ठिकाणी आपण घेतलं. संपूर्ण तटबंदी, पूर्व भाग, पश्चिम भाग, ज्या ज्या ठिकाणी भगवा ध्वज त्या ठिकाणी होता तो थोडा आपण त्या ठिकाणी लावला. त्याच पद्धतीने संपूर्ण असा ट्रॅक केलेला आहे. त्याच पद्धतीने आम्ही खाली ज्यावेळी उतरत होतो तर आमच्या डाव्या साईडला एक अशी वाट गावली की त्या ठिकाणी आपल्याला छोटीशी गुहा या ठिकाणी आहे. तर आपण त्या ठिकाणी सुद्धा आपण जाणार आहोत. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या किल्ले दर्शन या चॅनलला सर्वांनी नक्कीच भेट द्या, अशीच आपल्याला नम्र विनंती आहे. काय चुकला असेल तर नक्कीच आम्हाला त्याबद्दल माफी असावी. आपल्या काही सूचना असेल तर नक्कीच आम्हाला कळवा. तर आमचे सहकारी मित्र बघा, अजून एक टाकी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. अशा म्हणजे 4 ते 5 टाक्यावर आपल्याला किल्ल्यावर अशा वेगवेगळ्या पद्धतीचे आपल्याला पाहायला मिळतात. अशी सुंदर अशा गडावर असणाऱ्या टाक्या. तर आमचे सहकारी मित्र रोहित जिरगे आणि गजानन सुतार यांच्यासोबत आम्ही पाठीमागील बाजूस काय आहे हे पाहण्यासाठी गेलो. आम्हाला सुद्धा या ठिकाणी माहिती नव्हतं की त्या ठिकाणी एक छोटीशी गुफा आहे, गुहा आहे या ठिकाणी. तर चला आपण या ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला कळलं की या ठिकाणी गुहा आहे. तर आपण किल्ला पाहायला आलेलो आहे, तर असा एखादा गडावरचा कोणतंही अवशेष जे आहे ते आपल्याकडं न बघता आपण आलं तर त्या गोष्टीचं दुःख वाटे नाही. म्हणून आम्ही किल्ल्याच्या पाठीमागील सुद्धा बाजूस गेलो तर त्या ठिकाणी आम्हाला एक छोटीशी गुहा त्या ठिकाणी पाहायला मिळाली. तर त्या गुहेचं दर्शन घेण्यासाठी आपण जात आहोत.
तर दरवर्षी सालाबादाप्रमाणे आम्ही दरवर्षी दिवाळीला आम्ही कमीत कमी 8 ते 10 किल्ले करून येतो. यावर्षीचा आमचा जो ट्रॅक आहे 2022चा सर्वसाधारण 5 ते 6 दिवसामध्ये 20 ते 30 किल्ले असं टार्गेट आहे आमचं. प्रयत्न तर आम्ही करणारच आहोत. पाठीमागील सुद्धा बाजू मित्रांनो असं एक सुंदर पाण्याचं स्वच्छ असं टाकी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं. बघा किती सुंदर, म्हणजे या त्या पाण्याचा तळसुद्धा आपल्याला दिसतो, इतकं शुद्ध पाणी या पाठीमागील बाजूसुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. तर सर्वांना विनंती आहे की किल्ल्याच्या पाठीमागील बाजूसुद्धा आपल्याला पाण्याची टाकीसुद्धा या ठिकाणी पाहायला मिळतात. कारण आपण किल्ल्यावर वर चढल्यानंतर आपण डाव्या मार्गातून वरील संपूर्ण भाग बघून येतो, परंतु खाली उतरताना पुन्हा आपल्या डाव्या हाताला पाठीमागील बाजूस एक गुफा या ठिकाणी पाहायला मिळते. तर न पाहिलेली गुफा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या गडाला नैसर्गिक तटबंदी लाभलेला आहे असं म्हणायला हरकत नाही, परंतु आणि मजबूत असे निसर्गाचं कवच या गडाला आहे, किल्ले पांडवगडाला. आणि हा किल्ला पाहण्यासाठी 2 तास पुरेसे आहे. सर्वसाधारण गडावर जाण्यासाठी आपल्याला 1.5 तास तर लागतो. त्यानंतर गडावर आपण सर्व जे ऐतिहासिक हे पहा, निसर्गाचं अद्भुत अशी वाट, निसर्गाच्या सानिध्यातून आपण जात आहोत. या ठिकाणीच आपण अंतर्गत भागात एक गुफा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली. तर गड पाहण्यासाठी 2 तास आणि खाली उतरण्यासाठी 1.5 तास, म्हणजे सर्वसाधारण 5 ते 6 तासामध्ये हा किल्ला आपण व्यवस्थित या ठिकाणी पाहून आपण आपल्या दुसऱ्या मार्गावर आपण जाऊ शकतो. तर हे आपल्याला दिसते ही छोटीशी गुहा, आत जाण्यास काय धाडस झालं नाही, कारण या ठिकाणी खूप असं म्हणजे आत गारवा आहे आणि खूप गार आहे आणि खूप आत बऱ्यापैकी त्याचं म्हणजे, कारण ज्या ज्या गोष्टीचं आपल्याला म्हणजे माहिती नाही त्या ठिकाणी अति धाडसपणा पण करणं चुकीचं आहे. तर हे पहा, थोडंसं मी बाहेरूनच या ठिकाणी दर्शन घेतलं या गुहेचं, कारण अंतर्गत भागामध्ये साप असू शकतात किंवा आपल्यामुळे कोणाला धोका होऊ नये याची काळजी घेणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच्या वरील बाजूस असणारा हा निसर्गाचा अद्भुत असा कवच गडाला असणार आहे. हे पहा, छोटीशी गुहा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
आमचे सहकारी मित्र रोहित जिरगे आणि गजानन सुतार यांच्यासोबत. आणि गडावरून दिसणारे पहा, थोडंसं झूम करून या ठिकाणी आपण गडाच्या डाव्या साईडला असणाऱ्या तटबंदी एक बोर्ड या ठिकाणी लिहिला आहे, पांडवगड असा बोर्ड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. थोडंसं झूम करून आपण वरच्या बाजू असणारा सुद्धा तटबंदी या ठिकाणी पाहत आहोत. तर या ठिकाणी एक मालकी बंगला म्हणजे अशी खाजगी मालमत्तेची प्रॉपर्टी आहे असे एक बोर्ड आपल्याला पाहायला मिळतो. तो पहा या ठिकाणी गडावर आपल्याला म्हणजे काही ठिकाणी तुम्हाला उल्लेख आढळेल, म्हणजे नेटवर तुम्ही माहिती सर्च केला की त्याबद्दल माहिती आपल्याला मिळेलच. एक बोर्ड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. तर समोर दिसणारं असं विहंगम असं दृश्य, आसपास दिसणारं संपूर्ण अशा डोंगररांगा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्कीच आम्हाला कळवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ह्याच्यानंतरचा जो आपला पुढील ट्रॅक आहे तो किल्ले कमळगड. तर नक्कीच असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या किल्ले दर्शन या चॅनलला वेळ काढून भेट द्या, इतकीच आपल्याला नम्र विनंती आहे. तर आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन माहितीसह आपल्या किल्ले दर्शन या चॅनलवर. जय शिवराय मित्रांनो, जय शिवराय.